बीड लोकसभेची रणधुमाळी मोठ्या उत्साहात चालू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी साध्या पद्धतीने अर्ज दाखल केला. काल भारतीय जनता पार्टीच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांनी प्रचंड जनशक्ती दाखवत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आज माननीय श्री प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. यासाठी प्रचंड जनशक्ती दाखवण्याचे प्रयत्न केला जाणार आहे. संपूर्ण जिल्हाभरातून वंचितचे सर्व कार्यकर्ते बीडकडे निघाले आहेत. अंबाजोगाई पूर्व मधून शैलेश भाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य गाड्याचा ताफा बीडकडे रवाना झालेला आहे. लोखंडी सावरगाव येथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा ताफा पुढे जात आहे उमेदवारी दाखल करण्यासाठी. आपल्यासोबत बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे शैलेश भाऊ कांबळे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, काय वाटतं तुम्हाला?
आज हा जो जनसागर दिसतोय त्याचा अर्थ असा आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही लोकसभेचं वातावरण आहे आणि या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये एकंदरीत बीडचा जर विचार करायचा झाला तर बीड जिल्ह्यामधले जे काही उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग सोनवणे हे साखर सम्राट आहेत, भाजपचे उमेदवार पंकजाताई यांचा 2004 पासून यांच्या घरामध्ये आमदारकी खासदारकी आहे, म्हणजे त्या देखील साखर सम्राट आहेत. यांच्या विरोधामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी बीड लोकसभेसाठी जे गेल्या 6 वर्षापासून एकनिष्ठ काम करतात, जे मराठा समाजाचे आहेत, गेल्या 30 वर्षापासून ज्यांचं मराठा आरक्षणाविषयी योगदान आहे, असे अशोक भाऊ हिंगे पाटील यांना उमेदवारी देऊन खूप चांगलं काम केलं असं मला वाटतंय. कारण की सध्या बीड जिल्ह्यामध्ये साखर सम्राटांच्या विरोधांची ही टक्कर आहे. आज तुम्ही सांगितल्याप्रमाणे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी एकदम साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल केला, पंकजाताई यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला, पण आज अशोक भाऊ हिंगे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अकोल्यावरून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः उपस्थित राहणार आहेत, मुंबईवरून आमच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाला बीड जिल्ह्यातून कमीत कमी 50,000 कार्यकर्ते त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येण्याची शक्यता आहे. तर अंबाजोगाईमधून आम्ही जवळपास 100+ गाड्यांचा ताफा घेऊन आज बीडच्या दिशेने निघालेलो आहे.
बीड लोकसभेची निवडणूक तशी वन वे नाही आणि तिरंगी लढत होण्याची आहे. पाहूया, आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अंबाजोगाई बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या आणि एका चळवळीतील कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी बाळासाहेब आणि वंचित परिवाराचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उपेक्षित गरीब मराठ्यांची ही लढाई आहे. ते दोघं साखर कारखानदार आहेत, मी सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला माणूस आहे. हे होत असताना ही जनशक्ती विरोधात धनशक्तीची निवडणूक आहे. तर संविधान बदलण्याची भाषा करणारे, जंतर मंतरवर संविधान जाळणारे, या देशामध्ये हुकुमशाही आणणारे, या प्रवृत्ती विरोधामध्ये आमचा बाळासाहेबांचा लढा आहे. आणि ते हे कडवं आव्हान जे आहे हे भारतीय जनता पार्टीचं आमच्यासमोर आहे.
बरं, बीड लोकसभेची आतापर्यंतची जी निवडणूक झाली, 2009 असेल, 14 असेल किंवा 19 असेल, शेवटी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याला बाजूला सारून मराठा ओबीसीच्या मध्ये होते. मग आता ही नेमकी कशी असणार आहे निवडणूक?
मी सर्वप्रथम त्यांनी जातीचा मुद्दा काढला इतर उमेदवारांनी, तर मी 30 वर्षापासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. समाज निश्चितपणे माझ्या पाठीशी उभा राहणार आहे. या समाजासोबतच धनगर समाज आरक्षणाचा प्रश्न असेल, ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण काढून घेतलं होतं त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत त्या मंत्रालयामध्ये घुसून लाट्या खाट्या खाणारा हा अशोक कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे आणि 5% भय आरक्षण तो कोर्ट ने मान्य किया है ना, क्यों ना अभी तक उसकी अमलबजावनी हुई? कांग्रेस राष्ट्रवादी ना कांग्रेस राष्ट्रवादी ने की ना भाजपा शिवसेना की. हमारी मांग थी कि भाई 5% आरक्षण कोर्ट ने मंजूर किया, दे दो उनको आरक्षण. आणि ज्यावेळेस NRC CAAचा प्रश्न आला तेव्हा सबंध जिल्ह्यामध्ये शाहीनबाग आंदोलन भरवलं गेलं. त्या सगळ्या शाहीनबाग आंदोलनामध्ये अशोक हिंगे कार्यकर्ता हा प्रत्येक त्या ठिकाणी सहभागी झालेला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंकजाताई असतील, प्रीतमताई मुंडे असतील किंवा सध्या विद्यमान पालकमंत्री असतील धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास केला अशा प्रकारचं ते सांगतात.
विकास हा कागदोपत्री राहिलेला आहे. आणि त्या पंकजाताईंच्या ज्या मंजूर काम आहेत CMGSY काय मुख्यमंत्री सडक योजना, आज जर बघितलं ना तुम्ही त्या जो समय उमेदवार आहे राष्ट्रवादीचं नाव घेऊ इच्छित नाही मी, 140 कोटीचे कामं त्यांच्या एजन्सीवर त्या ठिकाणी आहेत. कशाचा विकास? बीडच्या रेल्वेचा प्रश्न आहे, 261 किलोमीटरचं काम आहे नगर परळी रेल्वे मार्ग, फक्त 61 किलोमीटरचं काम झालं आहे, 200 किलोमीटर काम बाकी आहे. आमच्या भगिनी म्हणाल्या त्या 2024ला मी रेल्वेमध्ये बसून फॉर्म भरायला येणार आहे म्हणून, कुठे गेले रेल्वे? वलगडात राहिले.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांना मतं मागणार आहात?
मी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी दळणवळणाची साधनं निर्माण झाली पाहिजेत, नगर परळी रेल्वे मार्ग पूर्ण झाला पाहिजे. त्याचबरोबर या बीड जिल्ह्यातून सोलापूर धुळे हा या ज्या नवीन रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण मंजुरी मिळाली, पण ते अजून सर्वेक्षणासाठी पैसे पडले नाहीत. जवळपास 3 रेल्वे मार्ग या जिल्ह्यातून जातात, नुसती घोषणा झाल्यात पण त्याचे प्रत्यक्ष त्यांना मंजुरी नाही किंवा त्याला सर्वेक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी पैसे पडले नाहीत. ते सर्व रेल्वे मार्ग पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. या जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देणारा मोठा प्रोजेक्ट नाही, ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत, स्थलांतरित मजुरांचे प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नावर बरोबरच या संसदेमध्ये गेल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल आणि मुस्लिम समाजाच्या 5% आरक्षणाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न मी संसदेत मांडण्याची भूमिका माझी राहणार आहे.